आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये पाहणार आहे मँगोचा शिरा. आता सध्या मा आंब्याचा ना सीझन आहे, तर मँगोचा शिरा हा झालाच पाहिजे. एकदम अचूक प्रमाणामध्ये मऊसूत असा हा मँगोचा शिरा कसा करायचा हेच दाखवणार आहे. अगदी कमी तुपामध्ये आपण ह्याचा वापर करून हा एकदम मऊ लुसलुशीत शिरा करणार आहोत. तर चला लगेच पाहूया. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं आपण एका वाटीनेच प्रमाण घ्यायचं आहे. तर मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. एक छोटी वाटी आपण इथं साखर घेतलेली आहे. कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करायची आहे आणि त्यामध्ये जे आपण तूप घेतलेलं आहे त्यातले दोन चमचे तूप ठेवून ना बाकीचं सगळं तूप आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं आपल्याला इथं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यात रवा घालायचा आहे. म्हणजे रवा ना चांगला फुलतो आपला. अशा पद्धतीने जर आपण तो तूप गरम करून रवा जर घातला तर. आता लो टू मिडियम गॅसवर आपल्याला सतत रवा इथनं हलवत राहायचा आणि भाजून घ्यायचा आहे. टाकल्या टाकल्या रव्याचा कलर बघा आणि आणखी पाच मिनिटांनी हा रव्याचा तुम्ही इथं कलर पाहू शकता. तर त्या रवा आपल्याला सतत इथं हलवत राहायचा आहे, नाहीतर रवा लगेच खाली लागतो. हलकशा रव्याचा कलर इथं चेंज झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचं आहे. त्यात मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्हाला मनुका आवडत असेल तर तुम्ही इथं मनुकाही घेऊ शकता. तो रव्याबरोबरच आपले ड्रायफ्रूट हे तुपामध्ये चांगले भाजले जातात, त्यामुळे ह्या स्टेपला आपण इथं ड्रायफ्रूट घालून घ्यायचं आहे. आणखी पाच ते दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता रव्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. जसा आपल्याला खरपूस रवा आहे तसा इथं भाजलेला आहे. आता आपण इथं दुधाचं प्रमाण पाहायचं आहे. तर दीड वाटी इथं मी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण दूध वापरायचं असेल तर दूध वापरा किंवा पाणी वापरलं तरी शिरा इथं चांगला होतो. आता लो टू मिडियम गॅसवर दूध आपण चांगलं गरम होईपर्यंत इथं वाट पाहूया. तोवर आपण रवा पाहून घेऊया. तर केसराचे चार पाच धागे आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. मी असेच घातलेले आहे. तुम्हाला दुधामध्ये भिजवून घालायचे असेल तरी चालेल, तसे घातले. आता इथं आपण आंब्याचा पल्प घ्यायचा आहे. तर एक वाटी मी इथं आंब्याचा पल्प घ्यायचा आहे. आंबा सोलून मिक्सरला वाटून घेतला तरी चालेल किंवा चाळणीवर ना जसं आपण आमरस केला होता त्या पद्धतीने पल्प काढून घेतला तरी चालेल. आता सगळा पल्प आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथं हापूस आंब्याचा वापर केलेला आहे. आता ना लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला सगळी इथं प्रोसेस करून घ्यायची आहे. तर पल्प घालून आपल्याला चांगल्या रव्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे तूप सुटेपर्यंत. बघा अगदी पाच मिनिटामध्ये ना आंबा आपला सगळा रव्यामध्ये अब्झॉर्ब झालेला आहे आणि घट्ट असा ह्याचा डोप बनायला सुरुवात झालेली आहे. तर सतत आपण इथं हलवत राहूया. आणि आता जे दूध आपण घेतले ना कडकडीत गरम करून, एकदम आपल्याला इथं दूध घालायचं नाही, आपण थोडं थोडंच दूध ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि रव्यामध्ये सगळं दूध आपण मिक्स करणार आहे. अगदी पाच मिनिटामध्ये ना रवा सगळं दूध शोषून घेतो. पाहू शकता अगदी पाच मिनिटामध्ये सगळं दूध रव्याने ऑब्झर्व केलेलं आहे. आता राहिलेलं सगळं दूध आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम अचूक प्रमाण तुम्हाला इथं मी दुधाचं सुद्धा सांगितलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत आपला हा शिरा इथं आंब्याचा तयार होतो.
तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदम नक्की शिरा करून पहा, खूप सॉफ्ट लुसलुशीत असा आपला हा शिरा इथं तयार होतो. आणखी पाच मिनिटं मी सतत ढवळत होते बघा, ते बघा एकदम मस्त असं दूध सगळं रव्याने ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत आपला रवा इथं दिसत आहे. मँगोमुळं कलरही खूप आपल्या शिऱ्याला मस्त असा आलेला आहे. आता आपण ना इथं चार चमचे साखर घालणार आहे. तुमच्या आंब्यावर ना तुम्ही साखरा साखराची गोडी इथं डिपेंड करायची आहे. तुमचा आंबा जर जास्त गोड असेल तर तीन ते चार चमचेच तुम्ही इथं साखर घालून घ्या. आंबा जर गोडीला कमी असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथं वाढवून घ्यायचं आहे. आता साखर टाकल्यामुळे ना आपला रवा पुन्हा इथं थोडासा पातळ होणार आहे. तर ना पुन्हा आपण ना सतत ना मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर रवा पुन्हा खाली लागेल. तर सतत आपण आता हे हलवत राहायचं आहे. आता एक ते दीड चमचा इथं वेलची पावडर आपण घालून घ्यायची आहे. वेलची पावडरमध्ये ना रव्याला मस्त असा स्वाद येतो, आपल्या वाससुद्धा खूप छान येतो. तर बघा जसं जसं आपण सतत हव हलवत आहे तसं तसं आपल्या रव्याला ना साईडने तूप सुटायला लागलेलं आहे. एकदम सॉफ्ट असा आपला इथं रवा तयार झालेला आहे. तर आता मस्त ना रवा आपला इथं तयार होत आहे. तर आपण जे दोन चमचे तूप साईडला ठेवलं होतं ना ते तूप आपण ह्याच्यावर घालून ना पाच मिनटं फक्त आपण एक वाफ काढायची आहे. तर अगदी पाच मिनटं झाली बघा, तुम्हाला साईडने तूप सुटलेले दिसत आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. अजिबात रवा कढईला आपल्या इथं चिटकलेला नाही आहे. मस्त एकदम लुसलुशीत ना आपला हा रवा इथं तयार झालेला आहे. बघा अजिबात जोरसुद्धा चमच्याला लावायला लागत नाही, एवढा लुसलुशीत आपला हा मँगोचा शिरा इथं तयार झालेला आहे. साईडने मस्त असं तूपही सुटलेलं आहे. थोडंसं जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा किती छान असं आपलं शिऱ्याला तूप सुटलेलं आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये ना हा मँगोचा शिरा कसा करायचा आज हेच तुम्हाला दाखवलेलं आहे. ह्याच्या आधी मी प्रसादाचा शिरा कसा करायचा हे सुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. जवळून तुम्हाला दाखवलेलं कलरही खूप सुंदर असा आपल्या शिराला आलेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत आपला हा शिरा इथं आंब्याचा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. बघा आणखी जवळून दाखवते, सगळीकडून मस्त असं तूप आपल्या शिऱ्याला सुटलेलं आहे. दिसायला जेवढा टेम्पटिंग दिसतो ना तेवढाच खायलाही हा टेस्टी शिरा येतो लागतो. तर ना थोडेसे काजू बदाम आणि केसर घालून आपण ना हा सर्व केलेला आहे. साईडने तुम्ही पाहू शकता की मस्त असं तूप सुटलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीत अचूक प्रमाणामध्ये हा आंब्याचा शिरा कसा करायचा तुम्हाला मी सांगितलेला आहे.
आज हेच.
तर नक्कीच हा शिरा तुम्ही ट्राय करा. तर आपण इथे एक बाईट घेऊन पाहूया. अगदी जवळून दाखवते आहे बघा किती मऊ लुसलुशीत आपला हा शिरा झालेला आहे. साईडने मस्त असं तूप सुटलेलं आहे. तर तुम्ही आजचा हीच रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आजची थोडी जरी रेसिपी आवडल्यास तर एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.